नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. श्री संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था गुरुदेवनगर द्वारा आयोजित श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिन महोत्सवाच्या सप्ताहाला दिनांक पंचवीस फरवरीपासून सुरुवात झाली आहे. या महोत्सवात सालाबादप्रमाणे ध्यान, प्रार्थना, हरिपाठ, भजन, कीर्तन, भारूड यांच्यासह अनेक समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात येतात. हे शिबिर रेड विंग्स मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अंकुश देशमुख यांच्या नेतृत्वात राबविण्यात आले. या शिबिराचे उद्घाटक डॉक्टर जनसेवक जयस्वाल, डॉक्टर सुरेश पुनसे, डॉक्टर दीपक भिसे, रोशन खारकाडे उपस्थित होते. नाशिक शिबिरात सर्दी, ताप, खोकला, दमा, थायरॉइड, बीपी, शुगर, गुडघेदुखी, सांधेदुखी, मणक्याचे विकार, मूळव्याध, त्वचा विकार, मायग्रेन आदी रोगांवर तपासणी व उपचार करून मोफत औषधे देण्यात आल्या. TIWSA तालुक्यातील अनेक गावातील एकशे पंचवीस रुग्णांनी याचा लाभ घेतला. या शिबिराला संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संस्थेचे सचिव रुपेश राऊत यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.